उठे उठेपर्यंत ना सव्वा पाच होऊनच जातात.
नमस्कार सगळ्यांना, welcome back to my channel. Me Sonali तुमचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत करते माझ्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत माझं सहा ते अकरा वाजेपर्यंतचं रुटीन शेअर करणार आहे. तर सुरुवात झाली होती माझी, म्हणजे दिवसाची सुरुवात झाली होती सव्वा पाच वाजल्यापासूनच, पण मी म्हटलं आधीमध्ये स्टार्ट करण्यापेक्षा डायरेक्ट सहा वाजता स्टार्ट करूया. तर उठल्याच्या नंतर मी आधी आंघोळीसाठी पाणी ठेवलं होतं, पण नंतर म्हटलं की आंघोळ करण्यापेक्षा म्हणजे आंघोळ थोडीशी उशिरा करूया, त्याच्या आधी बाकीची कामं करून घेऊया. त्याच्यानंतर थोडंसं कोमट पाणी केलं पिण्यासाठी. जास्त गरम मी नाही घेतलेलं आहे, कारण थोडंसं म्हणजे मला नाही जास्त गरम आवडत पाणी प्यायला, कोमट जरा बरं वाटतं. त्याच्यानंतर म्हटलं थोडीशी फ्रेश हवा बाहेरची आतमध्ये घेऊया, कारण खूप थंड वातावरण होतं सकाळी, त्याच्यामुळे दरवाजा ओपन केला. खूप जास्त अंधार असतो बाहेर, तरी पण मी दरवाजा ओपन करते थोडा वेळ, कारण समोरच्या वहिनी ज्या आहेत त्या लवकर उठतात, कारण त्यांचे जे मिस्टर आहेत ते लवकर जातात. दरवाजा त्यांचा बंद असतो, पण आतमध्ये त्या जाग्या असतात कामं काही ना काही करत. त्याच्यानंतर दरवाजा बंद केला आणि खिडकी फक्त ओपन ठेवली, म्हटलं हवा थोडी ये जा होईल. त्याच्यानंतर बादलीमध्ये थोडंसं फेसाचं पाणी करून मी त्याच्यामध्ये कपडे भिजायला घातले. माझी बाकीची कामं म्हणजे डब्बा वगैरे होईपर्यंत कपडे छान भिजून निघतात आणि मग धुवायला पटापट बरे पडतात, कारण मी कपडे हाताने धुते, त्याच्यामुळे जास्त त्रास नाही होत आणि पटकन होऊन जातं.
तर मी झाले फ्रेश, म्हणजे ब्रश वगैरे मी केलं आहे आणि म्हटलं आता पीठ मळून ठेवते, कारण पीठ स्टार्टिंगला मळून ठेवलं ना की मग मला भाजीची तयारी करता येते आणि पीठ थोडंसं छान सेट होईपर्यंत माझी भाजी फोडणीला घालून होते. सो सोहमपुरती चपाती बनवते. मला वाटतं माझ्यासाठी पण बनवूनच घेते. हे भांडं मी घेतलं आहे ना तेव्हापासून मला हार्डली दोन ते तीन मिनटामध्ये माझं पीठ मळून होतं. आता स्टार्टिंगला परात होती ना, तर परातीमध्ये सारखं पीठ इकडे तिकडे सांडत राहायचं आणि किती वर्ष आम्ही परातमध्येच करायचो. मी भरपूर जणांच्या ना घरामध्ये पाहिलं की असं याच्यामध्ये पीठ मळतात, तर मग मी आमच्यापुरती छोटंसं घेऊन आले. आज आहे बुधवार, तर मग आज अंडी बॉईल केले, म्हटलं अंड्याची भाजी देऊया. बॉईल अंड्याची भाजी सोहमला माझ्या खूप आवडते आणि भुर्जी वगैरे खातो तो. ऑमलेट बरोबर चपाती खायला नाही मागत. चपाती ऑमलेट असेल तर मग रोल करून द्यायचं, पण ते लगेचच्या लगेच खाणार. तर स भरपूर वेळानंतर म्हणजे रिसेसमध्ये वगैरे असं नाही खाणार, चपाती बरोबर नाही खाणार ऑमलेट.
झालंय, थोडंसं याला झाकून ठेवून देते आणि भाजीला कांदा वगैरे चिरून घेते.
आज डब्यासाठी मी बनवत आहे उकडलेल्या अंड्याची भाजी, जी पर्सनली मला खूप जास्त आवडते. त्याच्यासाठी मी पॅनमध्ये तेल घेतलेलं आहे. त्याच्यानंतर कांदा आणि टोमॅटो बारीक चिरून घेतलेला आहे आणि हे छान भाजूनसुद्धा घेतलेलं आहे पॅनमध्ये. त्याच्यानंतर ते भाजल्याच्या नंतर त्याच्यामध्ये हळद आणि आपला मालवणी मसाला, म्हणजे आम्ही मालवणी आहोत तर आम्ही मालवणी मसाला खातो. तर हे छान भाजून घेतल्याच्या नंतर त्याच्यामध्ये उकडलेलं अंडं त्याचे छोटे छोटे काप करून टाकलेले आहेत. अगदी बारीक नाही करत मी, कारण ते थोडेसे पीस असेल तर खायला थोडं चांगलं वाटतं. आणि त्याच्यावरती मीठ आणि कोथिंबीर. तर ही भाजी ना खूप जास्त मला पण आवडते. माझी मावशी अशी भाजी बनवायची, तेव्हापासून मी अशी बनवायला लागले भाजी. भुर्जीपेक्षा मला हे बेटर वाटतं. त्याच्यानंतर थोडंसं चपातीचं पीठ मळलेलं सोहमसाठी आणि माझ्यासाठी या चपात्या होऊन जातात. आणि अगदी माझी मावशीची पद्धत आहे ही, छोटे छोटे गोळे मी करते अगदी एका लेवलचे. आणि त्या सगळ्या बोटांवर, त्या पिठाच्या गोळ्यांवरती ना माझी तीन तीन बोटं दिसत असेल तुम्हाला, प्रत्येक गोळ्यावरती माझे असे बोटं होतात छान. आणि आज मी काही चपात्या तेल लावून नाही बनवल्यात, नॉर्मलच बनवल्या होत्या, कारण उशीर होतो सकाळी सकाळी.
सोहमचा प्रॉब्लेम काय आहे, तो नेहमी चपाती खायला ॲक्च्युली मागत नाही आणि खाल्ल्या तरी भाजी चांगली असेल तर, म्हणजे भुर्जी असेल किंवा अंड बॉईल अंड्याची भाजी असेल किंवा मग जवळाची भाजी, सुक्या जवळ्याची किंवा त्याच्या आवडीची कोणची पण भाजी असेल तर तो दोन चपात्या खाईल. पण पण दोन चपात्यांच्या वरती नाही खाणार. पण आता हल्ली त्याला ताप आला होता, तर मग म्हटलं, दीदी मला म्हटली की त्याला थोडं जास्त दे. मी ट्राय करेन की तो ॲटलिस्ट तीन चपात्या तरी घेऊन जाऊ दे, कारण भाजी भरपूर दिली देते मी. ॲक्च्युली मला पण भाजी खायला खूप जास्त आवडते. म्हणजे मी चपाती किंवा भाकरी कमी आणि भाजी जास्त असते मी नेहमी खाताना, किंवा आमटी वगैरे मी पिऊन खाते, आमटी डाळ. झालं, बरोबर साडेसहा झाले. सोहम सहा चाळीसला निघेल घरातून, तोपर्यंत मी डन. त्याचा डबा वगैरे भरून ठेवेन. ॲक्च्युली सोहम नेहमी मला सोडायला घेऊन जातो, पण हल्ली दोन दोन दिवस मला म्हटलंय की मी जातो म्हणून. आज बघूया आज जातोय का मला घेऊन जातोय. सगळी देऊ रे भाजी,
म्हणजे
खाऊन टाक, वाटू नको कोणाला. तीन दे ना,
नको, दोन दे बस झाले.
तीन आणि दोन आणि एक छोटी देऊ.
नको, दोन बस झाले.
ठीक आहे, एवढीशी आहे.
नको नको.
दीदी बोललेली जास्त दे त्याला.
नको आहे मला.
चला
झालं.
सोहम बाय, नीट उतरा, क्रॉस नीट कर. हां, तर सहा चाळीसला बरोबर सोहमला मी पाठवले. आणि आता मी आंघोळ वगैरे करून घेते. आंघोळ करायची आहे, कपडे भिजत घातले आहेत. विचार करते की आज एक बेडशीट पण धुवून टाकावी, पण हे पावसाचा प्रॉब्लेम होतो ॲक्च्युली. काय घरामध्ये कपडे वाळत नाहीत बाहेर, म्हणजे वरती रशी लावलेली आहे कपडे वाळत घालायला, तर तिकडे पावसामुळे थोडंसं पॅक करून ठेवले, म्हणजे आजूबाजूला प्लास्टिक लावलं आहे, त्याच्यामुळे थोडंसं सुकायला थोडा प्रॉब्लेम होतो आहे. पण तेच विचार करते की धुवू की नको. बघेन कपडे धुवेपर्यंत जर पाऊस नाही आला तर मग धुवून टाकून देईन. नॉर्मल थोडीशी पाणी गळून गेलं ना मग घरामध्ये सुकतात पंख्याच्या हवाखाली हवेखाली. तर आता आवरते, चला अजून आहे बराच टाईम, आधी खाऊन घेते काहीतरी. विचार करते की चपात्या उरल्या तर मग एखादं ऑमलेट वगैरेच करायला. आणि ना तिकडे तुम्हाला दिसत असेल ते ना ॲक्च्युली निघालं, म्हणजे स्विच आहे, स्विच बोर्ड जो आहे तो त्यांनी ना चॅनलमध्ये लावला होता, जो घरामध्ये घर बांधताना जे चॅनल लावतात त्याच्यामध्ये. तर तो अचानक आहे ना त्या दिवशी म्हणजे बाहेर आला निघून, आणि मी घाबरली. मी म्हटलं आधी कसला आवाज आला, बघते तर हे, मग थोडंसं टेन्शन आलं. मी म्हटलं उगाच काहीतरी व्हायचं. तर आज इलेक्ट्रिशियन बहुतेक आज येऊन ते लावेल. दोन अंड्यांचं ऑमलेट बनवते माझ्यासाठी. चपात्या आहेत तिथे. ॲक्च्युली पोहे खायची खूप इच्छा झाली होती, पण आता चपात्या आहेतच ना, मी म्हटलं कशाला डबल डबल. नाश्ता झाला, आता म्हटलं फ्रूट्स खाते. ॲक्च्युली काय होतं माहिती आहे का, सकाळी सोमला मला फ्रूट्स देता येत नाही, आणि मग नंतर ना मला स्वतःला खाताना मग कसं तरी वाटत राहतं, अरे यार त्याला नाही मी दिलं वगैरे असं असं होतं. पण आज मी त्याला डाळिंब सोलून ठेवणार आहे आणि दुपारी देणार त्याला आल्यावर. आणि माझी भांडी झाली आहेत, त्याच्यानंतर बकेट्स वगैरे आतमध्ये घासून झाले आहेत. आता मी ब्लिचिंग पावडर टाकणार आहे आणि एक थोड्या वेळानंतर आंघोळीला जाईन. आणि आता तोपर्यंत भांडी लावून घेते. उजाडलं आहे छान मस्त, आठ वाजलेत आणि कामाला जाणारे लोकं कामाला गेलेत. पावसामुळे सगळं बांधून ठेवलं आहे, वरती सुद्धा तो प्लास्टिकच आहे.
<clears throat> तर आठ पंचवीस झाले आहेत. केस धुवायला गेले होते पण केस धुतलेच नाही, कारण उद्या गुरुपौर्णिमा आहे. तर म्हटलं उद्या असं पण मी केंद्रामध्ये जाणार स्वामींच्या, तर मग केस धुवावेच लागतील. तर म्हटलं आज घरातच आहे, तर आज नाही धुतले केस, त्याच्यामुळे थोडेसे ओले झाले, कारण मग मी परत ओल्या हातानेच टाय केले. <clears throat> तर थोडीशी रेडी झाली थोडीशी. ॲक्च्युली मी रोज घरामध्ये असते ना, जेव्हा घरामध्ये, तेव्हा मी घरामध्ये गाऊन म्हणजे मॅक्सी किंवा टी शर्ट आणि नॉर्मल खाली पॅन्ट वगैरे वेअर करते. पण आज म्हटलं थोडा व्हिडिओ बनवणार तर जरा व्यवस्थित वाटलं पाहिजे ना, त्याच्यामुळे मी नॉर्मल ड्रेस, टॉप आणि खाली म्हणजे कुर्ती पायजमा वगैरे घातले. पण मला म्हणजे सवय लावायची आहे की कुर्ती पायजमा वगैरे म्हणजे घरात घालायचं थोडं व्यवस्थित. ॲक्च्युली घालते असं मूडवरती डिपेंड करतं. ॲक्च्युली काय प्रॉब्लेम होतो माहिती आहे का, मी आहे वर्किंग, त्याच्यामुळे मग मी जॉ म्हणजे मला कामाला जावं लागतं, त्याच्यामुळे मी घरामध्ये खूप कमी वेळ असते आणि शक्यतो संध्याकाळची असते आणि संध्याकाळचं कुर्ती पायजमा घालून कुठे मिरवणार, त्यापेक्षा मग संध्याकाळी झोपायच्या वेळेला किंवा नॉर्मल जेवण वगैरे बनवेपर्यंत मी नॉर्मली गाऊन किंवा टी शर्ट वगैरे घालते आणि त्याच्यामुळे तशीच असते. दिवसभर मी जर घरात असेल तर मग कुर्ती घालणं किंवा म्हणजे असं म्हणजे not bad, म्हणजे ओके. तर आता झालेत, आता साडेआठ होत आलेत, अजून माझे कपडे धुवायचे राहिले आहेत, लादी पुसायचे राहिले, त्याच्या आधी म्हटलं बाहेरचा रूम आवरूया. तर हे ॲक्च्युली माझे मी ब्युटिशियन आहे, त्याच्यामुळे माझ्या म्हणजे हे रिकाचे कार्ट्रिज वगैरे माझ्या बॅगमध्ये होते, त्याच्यामुळे मी काढून ठेवले, ते इकडेच आहेत. मी फिरते आधी सगळेजण, कोणी पण आलं ना घरात की मला ते विचारतं हे काय आहे नक्की, त्यांना सांगत बसावं लागतं नक्की. तर आता आवरते, चला.
तर सुरुवात होते माझी बेड आवरण्यापासून. पहिला तर अंथरुणं जे काढलेले असतात उठल्या उठल्या ती अंथरुणं मी आत टाकते. त्याच्यानंतर मग बेडवरचा जो काही पसारा आहे तो आवरायला घेते, म्हणजे पूर्णच घरातला पसारा. सुरुवात बेडपासून करते तर पहिला बेड, कपडे बाहेर म्हणजे सुकत नाही आहेत म्हणजे पावसामध्ये, त्याच्यामुळे इकडे तिकडे अडकवलेले असतात, तर ते हँगर उचला, कपड्यांच्या घड्या मारा, जे काही कपडे आदल्या दिवशी घातलेले असतील ते कपडे धुवायला टाकणं. त्याच्यानंतर काही गोष्टी मी रात्रीचं वॉच वगैरे जे काही म्हणजे जे काही असेल ते कधी कधी कंटाळा करते जागेवर ठेवायचा, तर बेडवर ठेवून देते. आणि बहुतेक माझं सामान आहे ना बेडवरच असतं, कारण रात्रीची थकून वगैरे मी आली ना तर मग मला आवरत बसायला पण खूप कंटाळा येतो, कारण खूप जास्त झोप येत असते. तर बेडवर ठेवून देते, कारण बेडवर मी झोपत नाही, मी झोपते खाली जमिनीवर. जमिनीवर भे झोपायला मला खूप जास्त आवडतं. आणि बेडशीट जे आहे ना ही मी दोन ते तीन दिवसातून एकदा धुवून टाकते, कारण आहे ना त्या थोड्याशा ओलसर लागल्या किंवा म्हणजे काही म्हणजे थोडंसं असं मला वाटलं ना की आता हे ओल्या झाल्यात किंवा मला असं थोडासा म्हणजे असं वेगळं थोडं वाटलं ना तर मी ते काढून टाकते. आणि शक्यतो दोन ते तीन दिवसांनीच काढते. आणि फ्रेश
बेडशीट आहे ती घालते, थोडं बरं वाटतं आणि फ्रेश अंथरुणावर झोपायला किंवा म्हणजे छान वाटतं. तर त्याच्यामधून एक असा छान पावडरचा म्हणजे कपड्यांच्या पावडरचा वास किंवा साबणाचा वास किंवा जे काही मी कम्फर्ट वगैरे कधी कधी कपड्यांमध्ये टाकते तर त्याचा वास, त्याच्यामुळे असं फ्रेश वाटतं, छान वाटतं, प्रसन्न. आणि बेडशीटांना मी दोन्ही बाजूने बांधते, त्याला घट्ट गाठ बांधते, ज्याच्याने काय होतं की ती त्याच्यावरती काही आपण किती वेळा उठलो, बसलो, झोपलो, काही केलं ना तरी ती जास्त हलत नाही. थोडीफार झालं तर मग ते इकडे तिकडे पटकन कवर करता येतं. आणि पिलोचे कवर्स पण मी धुवून टाकते जेव्हा मी बेडशीट धुते. आणि ह्या बेडच्या ज्या क्युशन्स म्हणजे कवर्स जे आहेत ना, हे ना काढायला खूप जास्त प्रॉब्लेम होतो, कारण ना हे खूप म्हणजे घट्ट आहेत, अगदी त्याच्या मापाचेच आहेत. तर मग मला नवीन तर शिवूनच घ्यायचे आहेत, पण हे काढायलाच मला बरा वेळ बराच वेळ लागला होता. आता इथे मी थोडा व्हिडिओ जो आहे तो थोडा फास्ट फॉरवर्डमध्ये केलेला आहे, त्याच्यामुळे हे तुम्हाला पटकन दिसलेलं आहे, पण खूप जास्त वेळ लागतो त्याला आणि म्हणून मला हसायला येत होतं.
याचे कवर्स जे गादीसोबत आले तेच आहेत, मी एक्स्ट्रा शिवलेले नाही आहेत. आणि आता पाऊस आहे त्याच्यामुळे घरामध्ये मी दिवसभर नसते, त्याच्यामुळे घरात मॉइश्चर पकडतं. तर मग मी हे काढून वॉश करत असते, पटकन सुकतं ते. मला वाटतं चांगलं व्यवस्थित उन्हामध्ये वगैरे घातलं लगेच एक दोन तासात सुकून लगेच याला लावून क्लिअर होऊन जातात. पिलो कवर, एक बेडशीट आणि एक चादर जी अंगावर मी घेते ती आज धुवून काढते, कारण आज पाऊस तर नाही आहे. धुवून काढू.
तर बेड आणि बेडच्या आजूबाजूचा भाग आवरल्याच्या नंतर मी बाहेरचा रूम जो उरलेला आहे हा क्लीन करायला घेते. त्याच्या आधी किचनसुद्धा मी आवरून घेते पूर्ण. किचनमध्ये सुद्धा बऱ्याच गोष्टी असतात, म्हणजे गॅस घासणं किंवा किचन पुसून घेणं वगैरे बऱ्याच गोष्टी आहेत. किचनचं जे लादी वगैरे आहे ती घासणं, सगळं अगदी टोटल क्लीन करून घेते मी. त्याच्यानंतर मगच बाहेर येते. आणि पडदे जे आहेत ना, हे पडदे मी हप्त्यातून एकदा वगैरे धुवायला काढते. म्हणजे जर दरवाजाचे किंवा मधल्या भिंतीचा पडदा काढ तो एकदा काढला तर मग त्याच्या पुढच्या वीकमध्ये हा काढणार, मग खिडकीचे पडदे काढणार. त्याच्यामुळे काय होतं, थोडं थोडं जास्त बर्डन पण नाही पडत धुवायला, म्हणजे एकदम नाही पडत आणि थोडं थोडं आहे तर पटकन धुवून निघतं. तर सकाळी उठल्या उठल्या मी एकदा कचरा काढते, पण तरी पण जेव जेवण बनवल्याच्या नंतर वगैरे कधी कधी कचरा होतो, त्याच्यामुळे पुन्हा एकदा म्हणजे कचरा मारून घेते. कारण मग काय होतं, लादी पुसताना थोडं बरं पडतं. आणि लादी मी आहे ना किचनमधली पुसून वगैरे घेतली होती व्यवस्थित. किचनमध्ये शक्यतो मी नाही जास्त काही ठेवत, पटापटा उचलून टाकून देते. आणि लादी माझी पण पटापट होते, अगदी दोन ते तीन पाण्यामध्ये मी ही पुसून काढते. त्याच्यामुळे काय होतं, थोडं स्वच्छ राहतं. आणि भिंती पुसायसाठी सुद्धा मी एक बारदानच ठेवलेलं आहे, पण ते वेगळं आहे, जे स्पेशली भिंती धुवायलाच पुसायसाठीच आहे. तर भिंतीवर सुद्धा एक हात मारला ना तर बरं पडतं, कारण भिंतीवर सुद्धा धूळ बऱ्यापैकी साठते. तर रोजच्या रोज आहे ना मी भिंती पण क्लीन करते. म्हणजे समजा कधी दोन भिंती क्लीन करते, कधी म्हणजे असं लादी पुसताना म्हणजे दोन ते तीन भिंतींवरती हात मारून घेते, कधी किचनमधल्या कधी बाहेरच्या असं. त्याच्यामुळे काय होतं, पटकन म्हणजे जास्त धूळ नाही साठत खिडक्या वगैरे पुसल्या तर. मग डीप क्लीन डीप क्लिनिंग वगैरे आपण जेव्हा करतो तेव्हा मग जास्त काही करायला पडत नाही थोडं, कारण थोडं थोडं नेहमी केलेलं असतं. आणि धूळ वगैरे रस्त्यावरतीच घर आहे, त्याच्यामुळे धूळ वगैरे येतेच. आणि थोडं म्हणजे क्लीन करत राहणं पण गरजेचंच आहे. कधी कधी आहे ना मला असा विचार पण येतो जेव्हा मी साफसफाई करत असते की मी रोज तर म्हणजे याच्यावरती हात एक ना एक माझा मारून होतोच दिवसभरामधून, तरी पण दुसऱ्या दिवशी का थोडीफार का होईना धूळ ही साठतेच. तर कुठून येत असेल बरं ही धूळ काय माहिती आता. तर मग त्याच्यानंतर माझं लादीचं म्हणजे पाणी वगैरे आहे जे फिनाईलचं ते मी दरवाजामध्ये ओतून दिलं.
ऑलमोस्ट झालं आहे सगळं काम. सव्वा नऊ झाले आहेत, म्हणजे नऊ वीस, आणि जवळपास सगळं साफ केलं आहे. वॉल्सवरती नॉर्मलच कपडा मी मारला आहे, कारण अधूनमधून दोन तीन दिवसांनी वगैरे मी मारत असते. तर आज काय म्हटलं, एवढी साफसफाई नाही करायची, नॉर्मल जस्ट क्लीन करायचं आहे. अजून मला ना माझ्याकडे मंदिर नाही आहे देवाचं, तर जे स्टार्टिंगचे जे माझे ओनर आहेत ना त्यांचं इथे मंदिर होतं या लादीवरती, पण मला ती लादीवरती मंदिर ठेवू की नको असं मी विचार करते की नवीनच घेऊ. जर मी नवीन मंदिर घेतलं तर मग मी ते इकडे लावेन, इथे दोन खिळे मारून, नाहीतर मग तिकडे मला काहीतरी दुसरं यूज करता येईल. आणि माझे हे तुटलं आहे ते आज लावून घेईन. आणि एकदम निर्मळ वाटतंय घर, फ्रेश. फक्त हे जे काढलेत ना मी आता याचे कवर, याच्यासाठी एक्स्ट्रा कपडा घेऊन मला वाटतं मी बनवून घेतले पाहिजे, कारण मग सारखे सारखे ते काढून काढून ते काढायला पण खूप एकतर कठीण जातं. सॉर्टेड ठेवते मी, जास्त घरामध्ये सामान आहे नाही, कारण मला माझं सामान असतं, सोमचे कपडे वगैरे तिकडेच आहेत माझ्या मावशीच्या घरी, त्याच्यामुळे जास्त सामान नाही आहे तर मी गर्दी नाही करून ठेवत. ड्रेसिंग टेबल घ्यायचा विचार चालला आहे, पण नंतर विचार करते यार एकटा माणसाला, एकतर आपला हा रूम जो आहे हा रेंटचा रूम आहे, त्याच्यामुळे सारखं शिफ्ट व्हावं लागतं. आता मावशीचं वगैरे त्यांनी ज्या बिल्डिंगमध्ये रूम बुक केलेला आहे त्याचं पझेशन मे बी सत दोन हजार सत्तावीसपर्यंत मिळेल, तर दोन हजार सत्तावीसच्या नंतर मी रूम शिफ्ट करेन, तोपर्यंत माझा इथेच राहायचा विचार चालला आहे. तर बघू, ड्रेसिंग टेबल घेतला तर घेईन कदाचित, मग घेतला तर मग कुठे ठेवायचं काय माहिती. आणि बेडची जागा मी चेंज करायचा असा विचार करते, बेड मी इकडे असा लावेन असा विचार चालला आहे. बघूया, जर आज आज इच्छा झाली अजून काम करायची तर संध्याकाळी लावून टाकेन. आधी बघेन की नक्की काय करायचं. ते आता कपडे पडले धुवायला. दोन बेड, एक बेडशीट आणि एक चादर जी अंगावर घेते मी ती काढली होती धुवायला, पिलोचे कवर्स आणि त्याच्यानंतर ह्या मोठ्या याचे कवर्स. तर मग ते पण आता भिजत घातलेत पाण्यामध्ये. तर म्हटलं थोडा वेळ राहू दे, नंतर धुवून काढेन. तर मला वाटतं आता सा सव्वा नऊ नऊ वीस झाले, तर दहा वाजेपर्यंत माझं काम होईल, दहा सव्वा दहापर्यंत. त्याच्यानंतर नॉर्मली मी बसणार आहे घरामध्ये. मी ॲक्च्युली एक बुक घेतलं आहे, तुम्हाला दाखवते. ती बुक मी वाचून काढणार आहे. आता हे उलटं दिसतंय कारण मी फ्रंट कॅमेराने काढते. Thirty days change your habits and change your life असं मराठीमध्ये बुक आहे. तर त्या दिवशी मला दिसलं तर मग मी घेतलं आहे. आता मी वाचून काढणार आहे, बघूया. मला म्हणजे असं मी ठरवलं आहे ॲक्च्युली की दहा पेज तरी रोजचे वाचून काढले पाहिजे. आता बघूया. आता ॲक्च्युली कामामध्ये खूप जास्त वेळ जातो माझा, दिवसभर बाहेर फ्रीलान्सिंगचं काम आहे, त्याच्यामुळे खूप धावपळ होते, खूप हेवी बॅग्स कॅरी कराव्या लागतात, त्याच्यामुळे खूप थकून जाते. पण ट्राय करणार आहे की रात्री आल्याच्यानंतर मोबाईलचा माझा जो टाईम मी म्हणजे मोबाईलमध्ये रील्स बघणं हे ते ह्या ह्याच्यापेक्षा काहीतरी बुक वगैरे वाचणं, कारण मला बुक वाचता वाचता मला झोप पण येते. तर एक चांगली सवय पण लागेल, कारण झोप येत नाही मोबाईल जास्त घेत राहिल्यामुळे. तर आता थोडा वेळ बसते आणि रताळं बॉईल केले आहेत मी काल. बॉईल नाही, ॲक्च्युली स्टीम केले होते मी. बॉईल रताळं मला नाही आवडत, स्टीम आवडतात. तर मग आता ते खाते.
तर माझे सगळे कपडे धुवून झाले आहेत आणि इथे वरती आहे ना शिडी चढून आल्याच्या नंतर आहे ना खूप जास्त जागा आहे कपडे सुकत घालायला. म्हणजे आता पाऊस आहे त्याच्यामुळे सगळं पॅक केलेलं आहे, पण उन्हाळ्यामध्ये लगेच मला वाटतं दोन ते तीन तासात कपडे सुकून निघतात. त्याच्यामुळे मग माझी मजा असते, कारण कपडे मग मला खूप जास्त धुवून पण काढता येतात आणि पटापट कपडे सुकतात पण.
आता दोन चादर, पिलो कवर वगैरे आणि पडदा धुतला आहे तो सुकत घालायचा आहे. मग झालं काम, मग आराम करणार आहे मी. म्हटलं मगाशी जसं स्टीम रताळी जी मी केली आहे ती खाणार, झोपून जाणार आहे आता. त्याच्या आधी एक बुक बुकचे थोडे पेजेस वाचण्याचा प्रयत्न करणार आहे. ॲक्च्युली ना इथे पटकन कपडे सुकतात, पण पावसामुळे हे पूर्ण पॅक केलं आहे, त्याच्यामुळे थोडं उशीर लागतो. बट थोडं गळून जा गळाले ना की मग घरात टाकता येतात. सगळं काम झालंय करून, जेवण, नाश्ता, साफसफाई सगळं झालंय. घर स्वच्छ असेल ना तर ॲक्च्युली घरा मनामध्ये खूप छान वाटतं, रिलॅक्स वाटतं, फ्रेश वाटतं. आणि असं होतं माझं आजचं रुटीन. तर आयु म्हणजे सगळ्यांचं वेगवेगळंच रुटीन असतं, माझंसुद्धा नेहमी वेगवेगळं रुटीन असतं. हे तर आज मी घरात आहे म्हणून असं रुटीन आहे. आणि जेव्हा मी जॉबला जाते किंवा म्हणजे कामासाठी जाते तेव्हा मग खूप वेगळंच रुटीन असतं आणि खूप जास्त म्हणजे बोलतो ना जास्त काम करावं लागतं, बाहेर पण आतमध्ये पण, म्हणजे घरामध्ये पण. पण असो, चालायचंच.
तर आज माझं मी तुम्हाला माझं सहा ते सहा पण नाही, मला वाटतं मी पाच सव्वा पाचला उठली तरी सहा सहा ते अकरा अकरा वाजेपर्यंत माझं टोटल काम झालेलं आहे सगळं. तर सहा ते अकराचं मी तुम्हाला माझं रुटीन शेअर केलेलं आहे. होप सो तुम्हाला म्हणजे आवडलं असेल माझा आजचा व्लॉग. तर पुन्हा भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये, म्हणजे उद्याच्या व्लॉगमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना बाय बाय. आणि जाण्याआधी आजचा व्लॉग आवडला तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि कमेंट करायला विसरू नका. तर भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.